सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
परोपकाराय वहन्ति नद्या, परोपकाराय फलन्ति वृक्षा, परोपकाराय दहलना, परोपकाराय इदं शरीरम. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये दहा धाम पूर्ण करून आपण समालोचना करता पंढरपूरला वाळवंटामध्ये बसलेलो आहोत. विठ्ठल नावाची शाळा भरली आणि शाळा शिकताना तहान भूक हरली या गोष्टीचे भाव आता आमच्यामध्ये पूर्णपणे उमटायला सुरुवात झाली आहे. आणि ते उमटत असताना हे संपूर्ण जग अपूर्ण आहे आणि पूर्ण फक्त आपण आहोत या भावनेने आपल्याला जगता यायला पाहिजे हे कुठेतरी आम्हाला आता समजायला लागलंय. आणि ते समजत असताना आम्हाला प्रश्न विचारला की संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये जेव्हा कृष्ण भगवान गेले त्या आश्रमामध्ये तुम्ही गेलात, त्या आश्रमामध्ये आपण सगळीकडे फिरलो, त्या आश्रमामधल्या सगळ्या जागा आपण बघितल्या, ज्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा चौसष्ट कला शिकले, ज्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा अनेक उत्तम अशा भाषा शिकले, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये तुम्हाला काय समजलं किंवा तिथून बाहेर जाताना कृष्णाच्या कोणत्या शिकवणी तुम्ही लक्षात घेतल्या? आणि मग जसं प्रत्येक ठिकाणचं आठवलं की त्या ठिकाणी प्रवेश करायचा, तिकडच्या सगळ्या घडलेल्या हकीकती, तिकडचा इतिहास जो काही आपल्या कानाने आपण ऐकलाय तो पुन्हा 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 ऐकून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आठवून एखादं वाक्य सांगायचं की अरे मला हे समजलं ते समजलं, परंतु त्या सगळ्या गोष्टी अपूर्ण वाटत होत्या. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिकडचं ते सगळं आठवलं की बलराम दादा कुठे बसायचे, त्यानंतर सुदामा कुठे असायचे आणि त्या सगळ्या गोष्टी आठवत आठवत असताना त्या सगळ्या तिकडचे फलक आठवत असताना त्याच्यामध्ये कुठली गोष्ट लक्षात आली नाही. आणि मग लक्षात आली नाही म्हणून मग उत्तर देत असताना तुम्ही काय शिकवण घेतली, मग आम्ही थातूर मातूर उत्तरं द्यायचो की आम्हाला कृष्णाकडनं आम्ही चंचलता सोडून द्या असं शिकलो, आम्ही एकाग्रता असेल असं शिकलो. पण त्या सगळ्या गोष्टी त्या ऐकल्यानंतर ती उत्तरं त्यांचं काही समाधान व्हायचं नाही आणि मग समाधान व्हायचं नाही त्यावेळेला ते आम्हाला निक्षून सांगायचे की संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये कृष्णाची कुठली गोष्ट तुमच्या लक्षात राहिली. त्यावेळेला मी मात्र म्हणलो की कृष्ण ज्यावेळेला ते सगळं शिक्षण करून बाहेर पडले त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्याकडे गुरुदक्षिणा मागितली गेली, ज्यावेळेला त्यांनी गुरुदक्षिणेबाबत विचारलं त्यावेळेला गुरु म्हणले की मला काही गुरुदक्षिणा नको, पण माझी मुलं या महासागरांनी घेतलेली आहेत, ती मुलं माझी मला परत मिळाली पाहिजेत. आणि मग भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांची मुलं त्यांना परत आणून दिली. मला हा किस्सा आठवतो.
आणि मग हे संपूर्ण ऐकल्यानंतर ते हसले आणि मग म्हणले की हा संपूर्ण कृष्णधाम यात्रेमध्ये ज्यावेळेला आपण संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये जातो त्यावेळेला कृष्णाबरोबर सर्वात पहिले आपण विद्यार्थी व्हायला पाहिजे आणि विद्यार्थी दशेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा कसे असतील ते आपण समजावून घ्यायला पाहिजे. मग या विद्यार्थी दशेमध्ये ज्यावेळेला त्यांनी प्रवेश केला त्याच्या वेळेला ते स्वतः राजे आहेत, ते स्वतः त्या ठिकाणी आत्ता मथुरेमध्ये कंसाला मारून आले, ती सगळी प्रसिद्धी त्यांची तिथपर्यंत पोचलेली होती. उज्जैन संपूर्ण दोन्ही बाजूनी एकवटलेलं होतं की जेणेकरून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं दर्शन त्यांना घडेल, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना त्यांना बघता येईल. म्हणजे उज्जैनमध्ये संपूर्ण त्यांचा प्रचार ते जाण्याच्या अगोदरच पोचलेला होता. त्यामुळे ते हे देव आहेत किंवा यांच्यामध्ये एक विलक्षण शक्ती आहे, या शक्तीची जाणीव प्रत्येक जनसमुदायामध्ये झालेली होती, प्रत्येक समाजामध्ये झालेली होती. आणि मग त्यांच्या दर्शनासाठी, त्यांना पाहण्यासाठी सगळेजण एकवटलेले होते. आणि अशा अवस्थेमध्ये संदीपनी ऋषी बलराम दादा आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना घेऊन आले. आणि ज्यावेळेला आश्रमामध्ये घेऊन आले त्यावेळेला लोकांना खूप आनंद झाला की आता बारा वर्ष ते उज्जैन नगरीमध्ये राहणार आहेत आणि या उज्जैन नगरीमध्येच ते त्यांचं शिक्षण घेणार आहेत. त्यांचं खूप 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 जोरात स्वागत केलं गेलं. आणि मग त्या ठिकाणी त्या आश्रमामध्ये ज्या ठिकाणी ते शिक्षण घेतलं ती जागा आज आहे आणि त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी आहेत. आज त्या ठिकाणी फलक लावलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्ञानाच्या कसोट्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आणि त्या सगळं लिहित असताना ज्यावेळेला आपण संपूर्ण त्या फिरलो, त्याच्यामध्ये पूर्ण लक्ष दिलं आणि जर आपण विद्यार्थी दशेमध्ये कृष्णाबरोबर जर आपण विद्यार्थी झालो तर त्या कृष्णा दशेमधला विद्यार्थी आपल्याला बाहेर येऊन ज्यावेळेला येतो त्यावेळेला आपली प्रतिक्रिया लगेचच आपण व्यक्त करू शकतो. त्यावेळेला मग आम्हाला सांगण्याच्या ओघामध्ये गुरुजी पटकन सांगून गेले की श्रीकृष्णधाम यात्रेमध्ये ज्यावेळेला उज्जैन नगरीमधनं, त्या कृष्णधामामधनं, त्या संदीपनी ऋषींच्या आश्रमामधनं आपण बाहेर पडतो तिथे कृष्ण फक्त दोनच शिकवणी आपल्याला देतो किंवा त्या कृष्णाकडनं दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या दोन्ही गोष्टी इतक्या जबरदस्त आहेत की त्या लाईफमध्ये म्हणजे की आपल्या संपूर्ण जीवनामध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला एक खरा रस्ता दाखवतील, प्रत्येक वेळेला आपल्या आयुष्यामध्ये एक नवा चमत्कार घडवतील, किंबहुना आपण घेतलेली सगळी कामं जी आहेत ती कामं पटापट पटापट पूर्ण होतील आणि ती पूर्ण होण्याकरता किंवा त्या कामाकरता लागणारी ऊर्जासुद्धा आमच्यामध्ये निर्माण होईल. मग अशी कुठली दोन गोष्टी असतील, अशा कुठल्या दोन शिकवणी असतील याची क्युरिओसिटी आमच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याचं उत्तर असं मिळालं की संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये कृष्ण दोनच गोष्टींची शिकवण देतात. पहिलं म्हणजे वचने किम दरिद्रता. कृष्णाचं कायम एक वाक्य होतं आणि कृष्ण कायम याप्रमाणे जगले की वचने किम दरिद्रता. कोणी कुठली गोष्ट मागितली, कोणी गोष्ट करा करायला सांगितली की आमच्याकरता ही गोष्ट कर, आमच्याकरता हे कार्य कर, आम्हाला हे देशील का, आम्हाला ते देशील का, त्यावेळेला कृष्णाने प्रत्येक वेळेला होकारच प्रत्येकाला दिला. हो मी तुमच्याकरता हे करीन, हो असं करा, मी तुमच्या बाजूने असेन, हो हे तुम्हाला हवंय का, हो मी तुम्हाला निश्चितपणे ते आणून देईन. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी वचनं देत असायचा. ती वचनं देत असताना अनेक उत्तम वेळेला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारायचे, अहो तुम्ही त्याला हो कसं म्हणलात, अहो तुम्ही त्याला वचन कसं दिलं. त्यावेळेला कृष्ण म्हणायचे, अरे वचने किम दरिद्रता, वचन देण्यामध्ये कशाला दरिद्रता ठेवायची, वचन द्यावं आणि मोकळं व्हावं. जेव्हा तुम्ही वचन देता त्यावेळेला समोरचा माणूस पूर्णपणे तुमच्यावर विसंबून जातो आणि जेव्हा तो विसंबून जातो त्यावेळेला तो खऱ्या अर्थाने तुमचा ऐकतो.
आणि त्याच्या कामामध्ये सुद्धा पूर्णपणे शंभर टक्के तुमची इन्व्हॉल्वमेंट तेव्हाच होते जेव्हा तुमच्यावरती पूर्णपणे रिस्पॉन्सिबिलिटी येते, तुमच्यावरती पूर्णपणे जबाबदारी येते. भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रत्येकाला वचन तर द्यायचे, वचने किम दरिद्रता असं म्हणून ते वचन द्यायचे, पण वचन दिल्यानंतर ती जबाबदारी ते स्वतःवर घ्यायची आणि ती जबाबदारी पेलत असताना काहीही स्वतः न करता त्याच्याकडनं सगळं काम करून घ्यायचे, त्याचीच मेहनत पणाला लावायचे आणि ते सगळं काम पूर्ण करून झाल्याच्या नंतर तो म्हणायचा मात्र की ह्यात माझं काही नाही, हे सगळं कृष्णाने करून घेतलं. खरंच दिसायला असं वाटायचं की हे संपूर्णपणे त्यांनी केलंय, परंतु प्रत्यक्षामध्ये त्याच्या पाठीमागची ताकद ही कृष्णाची असायची. विचार भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे असायचे, किंबहुना ती कृतीसुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचीच असायची. का तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा वास हा आमच्या हृदयामध्ये आहे, तो आमच्या आत्म्यामध्ये आहे आणि आम्ही आत्मानुसंधानामध्ये आहोत. तेव्हा वचने किम दरिद्रता ही शिकवण आम्ही कायमच शिकली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये वचन द्यायला शिकलं पाहिजे. जेव्हा आम्ही वचन द्यायला शिकू त्यावेळेला आम्ही सकारात्मक असू. जेव्हा वचन निभावायची वेळ येईल त्याच्या वेळेला तो श्रीकृष्ण परमात्मा आमच्याकरता उभा राहील, आमच्याकडनं सगळं कार्य करून घेईल आणि सगळं कार्य करून त्याच्याप्रमाणे आमचासुद्धा जय जयकार होईल. मग त्या गोष्टीच्या ह्याच्यामध्ये खरोखरी हेच सत्य आहे की वचने किम दरिद्रता आणि वचनं निभावायची ज्यावेळेला वेळ येते त्यावेळेला ती निभावली सुद्धा जातील. जशी ती निभावली जातील तसे आम्ही पूर्णपणे सम्राट होऊ, तसे आम्ही पूर्णपणे प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून एक राजे असू, प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून आमची सकारात्मकता पूर्णपणे असेल आणि सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही स्वतः कृष्ण असू, किंबहुना आमच्या स्वतःच्या डोळ्यांमध्ये आम्ही कृष्ण असू. कृष्णाची दुसरी शिकवण अशी होती, ती दुसरी शिकवण सुद्धा फार महत्त्वाची आहे की भगवान श्रीकृष्ण काय म्हणायचे, मौनम सर्वत्र साधनम. माणसाला मौन साधता यायला पाहिजे आणि ज्यावेळेला माणूस मौन राहील त्यावेळेला सगळ्या गोष्टी माणसाला आपोआप साधता येतील. फक्त साधायला काय पाहिजे तर मौन साधायला पाहिजे. बलराम दादा नेहमी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारायचे की तुम्ही मला काय सांगता, तुमची माझ्याकडनं काय अपेक्षा आहे. त्याच्यावर ते प्रत्येक वेळेला म्हणायचे की तुम्ही फक्त मौन धरा, मौनम सर्वर्थ साधनम, तुम्ही मौन धरलं तर तुम्हाला सगळं साध्य होईल. परंतु बलिराम दादा असे होते की ते बोलल्याशिवाय राहायचे नाही, बलिराम दादा असे होते की ते हटकल्याशिवाय राहायचे नाही आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यावेळेला सुद्धा हसायचे आणि त्यांना प्रत्येक वेळेला जाणीव करून द्यायचे की तुम्ही चुकताय बरं, मी तुम्हाला सांगितलंय की मौनम सर्वर्थ साधनम, तुम्ही मौन धरा, मौन धरणं सर्वात चांगलं आहे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा आम्हाला सुद्धा तेच सांगतात की मौनम सर्वर्थ साधनम, तुम्ही गप्प बसा. हे गप्प कधी सांगाय कधी सांगतात गप्प राहायला हे आम्हाला समजायला पाहिजे. मौन राहायला कधी सांगतात हे आम्हाला समजायला पाहिजे. आणि ते मौन कधी राहायचं हे सर्वात सुंदर त्यांनी सांगितलं, ते उद्धवजींना समजावून सांगितलं. उद्धवजी म्हणले अहो मौनम सर्वत्र साधनम म्हणजे आयुष्यात गप्पच बसायचं का? ते म्हणले नाही, आयुष्यात गप्प बसायचं नाही. तर ज्या वेळेला कोणी आपल्याला कामाचा उलगडा करत असेल, कोणी आपल्याला एखाद्या कामाबद्दल आपली प्रशंसा करत असेल, कोणी आपली स्तुती करत असेल तर त्यावेळेला मौन राहणं चांगलं, आपण मौन राहिलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट म्हणजे की कोणी एखाद्या अशा परिस्थितीमध्ये की संपूर्ण कामाची जबाबदारी आपल्यावरती टाकली, आपण त्या जबाबदारीमध्ये आहोत आणि त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे त्याच्यापासून विचलित करण्याकरता वारंवार वारंवार काही ना काही अनुसंधान साधत असेल, वारंवार काही ना काही बोलत असेल तर त्यावेळेला सुद्धा आपण मौन धारण केलेलं चांगलं, त्यावेळेला सुद्धा आपण मौन धारण केलं पाहिजे. आणि असं मौन आयुष्यामध्ये आपल्याला शंभर टक्के कामाला येईल. ज्या ज्या वेळेला असं वाटेल की समोरच्या माणसाला आता प्रत्युत्तर करायला पाहिजे, समोरच्या माणसाला आता बोललं पाहिजे, त्यावेळेला सुद्धा आपण मौन धरलं पाहिजे. तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं मौनम सर्वर्थ साधनममध्ये सगळं साधायचं असेल तर मौन साधलं पाहिजे, पण ते मौन कधी साधायचं ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं शिकून घ्यायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या या दोनच शिकवणी या संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये आपल्याला मिळतात, मौनम सर्वर्थ साधनम आणि वचने किम दरिद्रता. मग या दोन्ही गोष्टींचा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वारंवार वारंवार वापर केला. ज्यावेळेला गंधारीने श्राप दिला त्यावेळेला सुद्धा ते मौन होते, त्यावेळेला सुद्धा फक्त ते हसले. ज्यावेळेला पितामह भीष्मांनी अर्जुनाचं सार्थत्व करत असताना मुद्दामून एक बाण चालवला जो त्यांच्या हाताला घासून गेला, त्यावेळेला देवाला रक्तपात झाला, त्यावेळेला देवाचं रक्त बाहेर आलं. ते रक्त बाहेर आल्यानंतर कृष्णाला जखम झाली, कृष्णाच्या हाताला जखम झाली आणि खरोखरी कृष्णाचं रक्त बाहेर आलं, अर्जुनाला राहवलं गेलं नाही आणि त्यावेळेला त्याला पितामह भीष्मांचा राग आला. पण देव तेव्हा सुद्धा मौन धारण करून होते, देव तेव्हा सुद्धा शांत होते. शिशुपालाच्या समोर देव उभे होते आणि शिशुपालाच्या समोर उभे असताना शिशुपाल अवाच्य दे देवांच्या बाबतीत बोलत होते, अवाच्यप्रमाणे बोलत होते. हे सगळं बोलत असताना सुद्धा देव मौन राहत होते आणि त्याचे शंभर अपराध भरायची वाट बघत होते. शंभर अपराध भरणेस्तोवर स्वतः मौन राहणं, शंभर अपराध होईस्तोवर स्वतः पूर्णपणे पेशन्स ठेवणं, हे सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं शिकायला पाहिजे की ज्यावेळेला आमच्यामध्ये आम्ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा वास आहे असं म्हणतो, आम्ही आणि ते हृदयस्थ आहोत असे म्हणतो, आम्ही त्यांच्या आत्मानुसंधानात आहोत असे म्हणतो, त्यावेळेला निश्चितपणे आमच्याही हे लक्षात असायला पाहिजे की आम्हाला मौन धरलं पाहिजे. कुठल्या वेळेला मौन धरायचं ते आम्हाला समजायला पाहिजे आणि त्या मौनाने आम्ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या बरोबर प्रवासामध्ये राहायला पाहिजे. तेव्हा संदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडनं काय शिकायचं किंवा विद्यार्थी दशेत असलेला कृष्ण आपल्याला काय सल्ला देतो, तर या दोनच गोष्टींचा सल्ला देतो, मौनम सर्वर्थ साधनम आणि वचने किम दरिद्रता. आणि या दोन्ही गोष्टींचा उपदेश हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आपल्या गुरूंनाच केलेला आहे, संदीपनी ऋषींना केलेला आहे. हे संदीपनी ऋषींकडनं ते शिकले नाहीत, तर ही शिकवण त्यांनी संदीपनी ऋषींना दिली आणि संदीपनी ऋषींच्या माध्यमातून ती सगळीकडे पूर्णपणे सांगितली गेली, प्रचारामध्ये आणली गेली आणि ह्या दोन तत्वज्ञानावरती पुढे अनेक विद्यार्थी शिकून गेले. आपणही या दोन्ही शिकवणी शिकून घेऊया, आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊया, मौन तर साधूया, परंतु मौनाबरोबर बाकी सगळेही साधूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.